अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार, सर्वांना शुभ गुरुवार. त्याचबरोबर आज 22 ऑगस्ट आणि आज श्रावणातील संकष्टी चतुर्थी आहे. तर या दिवशी सायंकाळी कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. कोणत्याही अडचणी असोत, काही संकट असतील तर ते दूर होणार आहे आणि फळ देणारा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर कुठली वस्तू जाळायची आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आहे 22 ऑगस्ट आणि श्रावणातील संकष्टी चतुर्थी आहे. त्याचबरोबर आज गुरुवार देखील आहे. तर या दिवशी महिलांनी सायंकाळी हा उपाय आवर्जून करा. आपल्या मुलांच्या सुखी व समृद्धी आयुष्यासाठी हा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित तिथी आहे. गणपती बाप्पांच्या उपासनेचा हा दिवस हे सर्वांना आपल्याला माहीत आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या उपवासाचे विशेष असे महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाने माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या भोवती प्रदक्षिणा घातली होती. यावेळी महिला विशेष प्रसंगी आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच त्यांना उत्तम आरोग्यासाठी उपवास करतात. या तिथीला काही सेवा तसेच काही उपाय देखील करत असतात. अनेक व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थी हे व्रतांपैकी महत्त्वाचं व्रत मानलं जातं. तर जाणून घेऊ कापरासोबत ती कुठली वस्तू जाळायची आहे, ती कोणती आहे. याने बघा कितीही कठीणातील कठीण तुमची समस्या असेल तर त्याचबरोबर कितीही अडचणी असतील, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, तसेच तुमच्या मुलांचं बघा याने सुखी आणि समृद्धी आयुष्यासाठी हा उपाय नक्कीच करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे. फक्त अगदी श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा घरात काही आर्थिक, शारीरिक, मानसिक कुठल्याही अडचणी असतील तर त्या देखील याने दूर होऊन गणपती बाप्पा त्यातून नक्कीच मार्ग दाखवतील. याने मुलांची प्रगती होते. पती पत्नींमध्ये भांडणं होत असतील, त्याचबरोबर नेहमी बघा प्रत्येक कामात काहीतरी अडथळे येत असतील, काय कितीही बघा कुठलं काम करायला गेलं तर त्यात यश जे आहे ते मिळत नसेल तर अशा या उपायाने ते दूर होणार आहेत. तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येत असते आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे आपल्या आयुष्यातील विघ्न, जे काही संकट आहेत, काही अडथळे आहे ते टाळण्यासाठी हा उपाय अगदी दर महिन्याला संकष्टीला तुम्ही करू शकता. त्यातल्या त्यात आज श्रावण संकष्टी चतुर्थी आहे, या दिवशी तुम्ही आवर्जून हा उपाय करा. चतुर्थीचा उपवास जर तुम्ही करणार असाल तर बघा चंद्रोदयाची वेळ तुम्हाला पाळायची आहे. कारण चंद्राची पूजा केल्यानंतरच तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. जर हे शक्य असेल तरच उपवास करायचा आहे. बघा गणपती बाप्पाच्या चतुर्थीला चंद्रोदयाची वेळ पाळणं तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही उपवास न करता नुसत्या सेवा जरी केल्या ना तरी चालणार आहे. तर आज 22 ऑगस्ट, आज चंद्रोदयाची वेळ ही रात्री 9:02 असणार आहे. जर तुमचा उपवास जर असेल तर या दिवशी चंद्राची विधिवत पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतरच तुमचा जो उपवास आहे तो तुम्हाला सोडायचा आहे. त्याचबरोबर बघा हा उपाय करायला काही उपवासच केला पाहिजे असं काहीच नाही. त्याचबरोबर हा उपाय घरातील स्त्री किंवा पुरुष अगदी कोणीही हा उपाय करू शकतो. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला 11 वेळा पाण्याने, 11 वेळा दुधाने ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः म्हणून अभिषेक केला तरी चालेल. यानंतर बघा गणपती अथर्व शीर्ष आहे ते मुलांना तुम्ही म्हणायला लावायचं आहे किंवा यूट्यूबला लावून तुम्ही श्रवण केलं तरी चालणार आहे. त्यानंतर गणपती स्तोत्र जे आहे ते तुम्ही म्हणू शकता. गणपती स्तोत्र तर तुम्ही अगदी रोज मुलांकडून म्हणून घ्या. अगदी साधं आणि सोपं असं गणपती स्तोत्र आहे. यानंतर बघा त्यांच्या आवडीच्या, गणपती बाप्पांच्या आवडीच्या ज्या काही वस्तू आहेत ना त्या त्यांना अर्पण करा. जसं की लाल जास्वंदाचं फूल आहे, दुर्वा आहेत, मोदक आहेत, ह्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. त्यानंतर त्यांना हात जोडून प्रार्थना करायची आहे. तर बघा उपाय करण्यासाठी सायंकाळी तुम्ही दिवे लागणीला हा उपाय केला तरी चालणार आहे. त्यासाठी छोटा खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे, सुका खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यावर कापूर ठेवायचा आहे.
त्याचबरोबर बघा, भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही. तुमच्याकडं जो कुठला कापूर असेल ना त्याच्या 2-3 वड्या घ्यायच्या आहे आणि त्या खोबऱ्याचा तुकडा ठेवून त्यावर तो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि हा ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः असं म्हणून हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय तुम्हाला देवघरासमोर बसून दिवा लागणीच्या वेळी केला तरी चालणार आहे. आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर बघा, या मंत्राचा जितका शक्य असेल ना तितक्या वेळा जप करायचा आहे. त्यानंतर प्रार्थना करायची आहे, हे गणपती बाप्पा, माझ्या आयुष्यातील संकट अडचणी जे काही आहेत ते दूर होऊ दे, काही विघ्न असतील तर ते दूर होऊ दे, सर्व विघ्न टळू दे अशी मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा जो खोबऱ्याचा तुकडा आहे ना तो एखाद्या झाडाजवळ टाकायचा आहे, तुळशीजवळ टाकायचा नाही, हे मात्र लक्षात घ्या. किंवा तुम्ही अगदी निर्माल्यात टाकला तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तुमच्या आयुष्यात कितीही अडचणी, समस्या, दुःख असतील तर या उपायाने गणपती बाप्पा दूर करणारच. तुम्ही दर महिन्याच्या चतुर्थीला हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही नक्कीच बघा करा, 100% फळ देणारा हा उपाय आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.